नमस्कार, आज मी ना माझ्या किचनसाठी नवीन मिक्सर मागवलेला आहे, तर त्याचं नाव आहे ॲटोमबर्ग. तर चला आता या मिक्सरला ना आपण खोलूया आणि कसं आहे ना ते आपण पाहूया. तर बघा यामध्ये ना आपल्याला एकूण 4 भांडी मिळालेली आहेत. आता बघा हा मिक्सरचा बॉक्स खोलल्याच्या नंतर आपल्याला एक मशीन मिळते मिक्सरची आणि ही 4 भांडी मिळतात. आता बघा हे पहिलं वालं भांडं आहे ना, हे 1.5 लिटरचं भांडं आहे. आता यामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारचे ज्यूस बनवू शकता किंवा इडली डोश्याचं पीठ बनवू शकता आणि लस्सी किंवा ताकसुद्धा बनवू शकता. आता बघा हे दुसरं वालं भांडं आहे ना, यामध्ये तुम्ही काहीही बनवू शकता, जसं काही चटणी बनवू शकता, कोल्हापुरी मसाला बनवू शकता, हळद पावडर बनवू शकता, काही म्हणजे तुम्ही कोणतंही वाटण वाटू शकता याच्यामध्ये. गरम मसाला पावडर बनवू शकता, दालचिनी वाटू शकता, सुंठ पावडर वाटू शकता, कोणत्याही प्रकारचं म्हणजे खोबरंसुद्धा तुम्ही बारीक करू शकता याच्यामध्ये. जर तुम्हाला घरच्या घरी हळद पावडर बनवायची असेल ना तर एकदम बेस्ट आहे, म्हणजे हे भांडंच तसं आहे. हळद पावडर जर बनवू शकते तर सुंठ पावडरसुद्धा बनवू शकते. म्हणजे हे साधारण आहे ना 1 लिटरचं भांडं आहे. आता बघा हे तिसरं भांडं आहे ना ते खूप खास आहे, कारण याच्यामध्ये ना तुम्ही रोजचं वाटण वाटू शकता, म्हणजे रोजच्या जेवणासाठी वापरू शकता तुम्ही. आणि हे जे भांडं आहे ना जास्तीत जास्त तुमचं वापरलं जाईल. आणि हे भांडं आहे ना ते अर्धा लिटरचं आहे. यामध्ये तुम्ही टॅमॅटो प्युरी बनवू शकता, मच्छीच्या कालवणाची वाटणं वाटू शकता, कोणत्याही प्रकारचं वाटणं वाटू शकता, म्हणजे चटणीसुद्धा सुकी ओली ही सुद्धा करू शकता. आणि या चारही भांड्यामध्ये कोणाचा वापर होणार आहे तर याच भांड्याचा होणार आहे. आता बघा हे चौथं भांडं आहे ना ते चॉपर आहे. आता यामध्ये ना तुम्ही वेगवेगळ्या भाज्या आहेत ना ते चॉप करू शकता. आणि मुख्य म्हणजे शेजवान चटणीसाठी तुम्ही आलं लसूण चॉप करत असाल ना ते सुद्धा या भांड्यामध्ये मस्तपैकी होते. आणि बारीकसुद्धा तुम्हाला पाहिजे असेल किंवा जाडसर पाहिजे असेल, जसं आपण पाट्यावरती वाटण कसं वाटतो त्या वाटणाचं टेक्स्चर कसं असतो कोर्समध्ये, तसं यामध्ये होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला कधी स्प्रिंग रोल बनवायचे असेल ना घरी तर आपल्याला काय करावे लागतात, भाज्या कापावे लागतात सुरीने, म्हणजे कापताना आपल्याला वेळसुद्धा लागतो. तर यामध्ये कसं दरदरीतसुद्धा होते आणि मिनिटामध्ये होते. आता बघा मका, गाजर, फरसबी, कांदा ह्या सगळ्या तुम्ही भाज्या आहेत ना चॉप करू शकता, एकदम मस्त होतात. जितक्या दरदरीत पाहिजे असतील ना भाज्या तितक्या आपण करू शकतो. आता ही मशीन आहे ना एकदम छोटी आहे, म्हणजे कोणत्याही कोपऱ्यामध्ये तुम्ही ठेवू शकता, म्हणजे जागासुद्धा एकदम अडून घेऊ शकत नाही आणि कोणत्याही कोपऱ्यामध्ये तुम्ही बसू शकता. त्याशिवाय या मिक्सरची ना साफसफाईसुद्धा चांगल्या रीतीने करू शकता. आता बघा आपले घरचे मिक्सर असतात ना त्याची झाकणं तुम्ही पाहिले असतील, लूज असतात आणि लूज असल्यामुळे आपण जे काय वाटतो आणि थोडासा जरी पाणी जास्त झाला तर ते बाहेर येऊ शकतं वाटण, तर तसं काही या मिक्सरमध्ये होणार नाही. ह्याच्या ज्या क्लिपा आहेत ना एकदम मस्त आहेत, म्हणजे घट्ट आहेत. ते तुम्ही असं भांडं ठेवलं ना वाटायला आणि हात सोडून गेलं ना तरी पण वाटू शकते. आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे जोपर्यंत हे भांडं लॉक नाही होत ना मिक्सरला तोपर्यंत मिक्सर चालू नाही होणार. आवडला ना तुम्हाला? आणि चालू झाला ना तर इथे एक लाईटसुद्धा पेटते, म्हणजे तुम्हाला कळेल की हे मिक्सर चालू झाला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या झाकणाला ना अँटी ग्रॅव्हिटी लॉक सिस्टम आहे, म्हणजेच याच्या क्लिपा आहेत ना एकदा वरती केल्या ना तर सारख्या सारख्या खाली नाही पडत. बऱ्याच वेळेला काय होतं, झाकणाला ना क्लिपा वरती केल्या ना तर सारख्या सारख्या खाली पडत राहतात, मग आपल्याला काय होतं, त्रास होतो थोडा. म्हणून एक बरं केलंय या झाकणाला अँटी ग्रॅव्हिटी लॉक सिस्टम दिले ना, म्हणजे आपल्याला वाटण वाटताना कोणताही त्रास नाही होत. पाहिलात ना किती मिक्सर छान आहे. मला तर बाबा खूप आवडला. आता तुम्हाला सुद्धा आवडला असेल ना तर तुम्ही सुद्धा मागू शकता तुमच्या किचनसाठी. आता ऑर्डर करण्यासाठी मी संपूर्ण माहिती व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता.